सर्वांना नमस्कार. मी कवी सुभाष गवळी, कात्रज, पुणे. शाई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यकेसरी महाकरंडक काव्यस्पर्धा दोन हजार चोवीससाठी माझी स्वरचित रचना सादर करत आहे. रचनेचं शीर्षक आहे प्रेमळ बायको. हास्यटच असलेली रचना आहे प्रेमळ बायको. काय रुबाब तो मव्हा, जवा झालो नवरदेव. काय रुबाब तो मव्हा, जवा झालो नवरदेव. मही जरब केवढी किती बायकोला भेव. कशी शब्द झेलायाची तोंडातून येण्याआधी, कशी शब्द झेलायाची तोंडातून येण्याआधी. छाती फुगून येयाची बायको हाय किती साधी. ती घरात खपायाची मह्या आकाशी चकरा. तव नवत माहीत कोण बळीचा बकरा. दिसा मागून दिस गेलं, तिनं काम तिचं केलं. काय होता गडी आणि आता काय त्याचं झालं. आची खेकसली राणी, जीव झाला पाणी पाणी. किती चाले मह्यावर सांगू तिची मनमानी. तिनं पाहिलं रागानं मी घरून गेलो. तिनं पाहिलं रागानं मी घरून गेलो. मला कळून चुकलं आता वाघाची शेळी झालो. काय आईट गड्याची जवा लगीन ते केलं. प्रेमळ बायकोच्या पुढं सार आवसान गेलं. लय लावतीया जीव, लय लावतीया जीव. कशी बघती रागान, कमी खाल्ला घास जरी ह्या पाळीव वाघान. कसा बोलून बोलून मवा पाडतीया किस. एक दिवस नसली की जीव होतो कसा विस. मला कळालं गड्यानो गणित संसाराचं काय. काल होती मही बारी आज तिची बारी हाय. शेवट आहे.
ती नांदायाला आली, मी नांदाया लागलो. ती नांदायाला आली, मी नांदाया लागलो. पाणी आडाच संसाराच्या रोज सेंदाया लागलो. दशा माझीच मला मी रोज सांगाया लागलो. दशा माझीच मला मी अशी सांगाया लागलो. आठवणी शब्दात आता मांडाया लागलो. आठवणी शब्दात आता मांडाया लागलो. धन्यवाद. नमस्कार.